नमस्कार, जय सद्गुरू. मंगळवेढा नगरातील माझ्या सर्व नागरिक, वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण मित्रांना माझा सन्माननीय नमस्कार. गेल्या महिन्यापासून सुरू असलेल्या मंगळवेढा नगर परिषदेच्या प्रचाराचा आज समारोप होतोय. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या तुमच्यासारख्या जीवाभावाच्या सहकारी कार्यकर्त्यामुळे डोंगरा एवढी मोठी वाटणारी ही निवडणूक आज सहज पार केली आहे. सगळ्या जिल्ह्याची निवडणूक सहज, सगळ्या जिल्ह्याची निवडणूक होऊन 3 आठवडे झाले आहेत. आपल्याला मात्र मुद्दाम गुंतवून ठेवले. त्यांना वाटत होतं की आता ह्यांना दमून बागून हे घरी गप्प बसणार आहेत, पण तुमच्यासारख्या नव्या दमाची फौज आमच्यासोबत असल्यामुळे माझा पण हुरूप आणखीन वाढला आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा सगळे शहर फिरून झालं. म्हणतात ना, जे होतं ते भल्यासाठीच होतंय. ही केवळ निवडणूक लढविण्यासाठी नाही किंवा नगराध्यक्ष होण्यासाठी फिरले नाही. मला माझ्या या गावाचा कायापालट करायचा आहे. कुठं काय आहे, कुठं काय करायला पाहिजे हे आता माझ्या पक्क लक्षात आलं आहे. अगदी झोपेतून उठून जरी विचारलं तरी मला कुठल्या भागात काय अडचणी आहेत ते आणि कुठल्या भागात कोणते काम पहिल्यांदा करायचं हाती घेतलं पाहिजे यांची मला पक्की माहिती झाली आहे. म्हणून शहरातील मायबाप मतदारांनो, आपलं मंगळवेढा शहरातील मंगळवेढा आपल्याला बदलायचा आहे, त्यांचा कायापालट करायचा आहे. 20-20 वर्ष नगरपालिकेच्या सत्तेत असूनही विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांच्या हातून हे घडणार नाही, हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. काही जण डबल इंजनला नगरपालिकेचा डबा जोडा म्हणून आवाहन करत आहेत. मला सांगा, नगरपालिकेची सत्ता कधी आमदार आणि कधी सरकार सोबत नव्हती, कायमच तर आहे. मग हे प्रश्न शिल्लक का राहिले आहेत? गेल्या 3-3.5 वर्षापासून नगरसेवक, नगराध्यक्ष नाहीत. नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी कुणाच्या आदेशाने काम करतात? हे सरकार आणि आमदार यांच्या नियंत्रणाखाली काम करत आहे. तुम्हाला असं का म्हणून विचारायला सुद्धा कुणी विरोध गटाचा नगरसेवक पदावर नाही. काम करायला तुम्हाला कुणी अडवले? मग काय मग का काम झाले नाहीत? डोळे फिरतील एवढे मोठे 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 आकडे सांगतात. या निधीचं काय झालं? सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हेच काही लोकांच्या राजकारणाचे सूत्र बनलं आहे. हे थांबवायला शिवाय मंगळवेढ्याचा विकास होणार नाही हे नक्की आहे. आपल्या सर्वांच्या एकोप्यानं तयार झालेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचारासाठी मी शहरातील हजारो माता भगिनी आणि मायबाप मतदार यांच्या मी गाठीभेटी घेतल्या. शहराच्या सगळ्या भागात प्रचार केला. सगळीकडे खूप मोठा प्रतिसाद मिळाला. इथले प्रश्न समजावून घेऊन विचार विकासाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. मी एवढंच ठामपणे सांगेन, मला या गावासाठी प्रामाणिकपणाने काम करायचं आहे. 40 वर्ष ज्या गावाने मला सांभाळलं, माया प्रेम दिले, त्याच गाव पंढरीचं पांग फेडण्याची संधी या निवडणुकीच्या रूपाने मला मिळाली आहे. पंढरपूरच्या पांडुरंगांचा आशीर्वाद घेऊन गुलाल उधळून आलेली प्रणिताताईमुळे आपलं बळ आणखीन वाढलं आहे. आम्ही दोघी मिळून या दोन्ही शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला आश्वासन देत आहे. आपली मंगळवेढा भूमी साधू संतांची भूमी आहे. सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना बरोबर घेऊन गेले पाहिजे, ही आपली संस्कृती आणि परंपरा आहे. हा मंगळवेढा सर्व धर्म समभाव जपणारा मंगळवेढा आहे. कित्येक वर्ष इथल्या मुस्लिम भावांनी तुमच्या सर्वांचे चेअरमन साहेब यांना उरूस कमिटीचे चेअरमन केलं. सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी आम्ही माणसं आहोत. मागील 50 वर्षाहून तुमच्या चेअरमन साहेबांनी या गावाची सेवा केली आहे. माझी मुलं देखील नेहमीच आपल्या सुखादुखात सोबत आहेत, परंतु ही तुमची आबी पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा तुमच्या समोर पुढे आले आहे. इथले मूलभूत प्रश्न, नागरी सुविधा माझ्या जनतेला चांगल्या पद्धतीने मिळतील यासाठी मी आणि सर्व माझे सहकारी कटिबद्ध आहोत. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. खोटी आश्वासनं देणार नाही, पण हा मंगळवेढा पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. काही लोक नगरपालिका आपली जहांगिरी समजतात. 25-30 वर्ष झालं तेच ते लोक सत्ता सोडायला तयार नाहीत. अरुणाताई माळी, अरुणाताई दत्तू यांनी नगराध्यक्षपद म्हणून काम केले. ही माणसं लेबल बदलून पुन्हा आपल्या पुढे आली आहेत. हे नेमकं काय चाललंय?
कशासाठी चाललंय याचं उत्तर देणारी ही निवडणूक आहे. आम्ही तुम्हाला विनंती करतो, आपल्या आघाडीच्या सर्व उमेदवारांना तुम्ही मतदानाचा आशीर्वाद द्यावा. आम्ही तन मन धनाने या नगराची तुमची सेवा करू. फार फार मोठी आश्वासने देणार नाही. रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य, गटार व्यवस्था आणि कचरा विल्हेवाट या बाबतीत अधिक सुधारणा घडवून आणण्यासाठी आम्ही विशेष लक्ष देणार आहोत. निवडणुकीसाठी जो जाहीरनामा आम्ही घोषित केला आहे याची निवडणूक करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, याची मी ग्वाही आपल्या सर्वांच्या साक्षीनं देत आहे. तुमच्या अडचणी गाराणी सोडविण्यासाठी मी रात्रीचा दिवस करेन. या गावासाठी मनापासून काम करायचे ठरवले आहे. तुम्ही मला व माझ्या सर्व सहकारी उमेदवारांना निवडून द्या. आम्ही संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आहे. आपण आज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी खूप मोठ्या संख्येने उपस्थितीत राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानते. आजपासून पुढचे 3 दिवस फक्त रिक्षा हे निवडणूक चिन्ह घराघरात पोचवून उद्याच्या 20 तारखेला तुम्ही मला बहुमताने निवडून देणार आहात. पण मला एकटीला निवडून देऊन उपयोग नाही. जर नगरपालिकेत जाऊन शहराच्या विकासाचे निर्णय बहुमताने घ्यायचे असतील तर या शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे करायची असतील तर तुम्हाला माझ्यासोबतच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व सहकाऱ्यांना प्रचंड बहुमताने नगरसेवक म्हणून निवडून द्यावे लागेल. मग हात उंच करून सांगा, देणार का या निवडून? देणार ना निवडून? देणार ना निवडून या रिक्षाला? जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू, जय संविधान, जय वडार, जय सद्गुरू, जय हिंद.
धन्यवाद.